नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल, जिथे आपण प्रत्येक वेळी नवीन वेबसिरीज आणि चित्रपटाची संपूर्ण माहिती देतो. आज आपण बोलणार आहोत 2024मध्ये रिलीज झालेली आठवी अ ही वेब सिरीज. तुम्ही पाहिली नसेल तर इट्स मज्जा चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर दहावी अ ही वेब सिरीज 10 नोव्हेंबरपासून शूटिंग चालू झालेली आहे, पण त्याला याला थोडा वेळ लागेल, कारण शूटिंग करण्यात तुम्हाला तर माहीत असेल किती वेळ लागता, एडिटिंगला लागतं आहे वेळ, अजून भरपूर काही असे किस्से, कॉमेंट्री वगैरे करायला वेळ लागेल आणि त्याच्यासाठी थोडंसं लेट होईल. दहावी अ ही वेबसिरीज जानेवारीमध्ये 2025मध्ये आपल्याला बघायला भेटेल. खरंच ही वेबसिरीज खूप छान आहे. अजून मी थोडक्यात सांगून देतो दहावी अ कशी असेल. ही वेबसिरीज आठवी अची पुढील आवृत्ती असण्याची शक्यता आहे. यामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचे शालेय जीवन, परीक्षा ताण, त्याच्या स्वप्नाचं जग आणि त्यांच्या भविष्यासाठी विचार यावर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. आणि दहावी ही वेबसिरीज महत्त्वाचे वर्ष असणे, त्यावर त्याचे संघर्ष, शिक्षणाबद्दल चिंता आणि त्यांचं प्रेम आणि त्यात येणाऱ्या अडचणी मांडण्यात येऊ शकतात. कशी वाटली ही माहिती? तुम्ही या सिरीजसाठी किती उत्सुक आहेत? कमेंटमध्ये मला तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही अशीच नवीन माहिती देऊ, तुमच्यासमोर येत राहू.